सर्जा आणि सिकंदर पळाला.
आणि शाहूवाडीची मुलक मैदानी तूप.
सोळा पळतोय, सोळा पळतोय. सोळा मध्ये तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी डी के गोल्ड सुरत वस्ताद सुरेश शेठ साळुंखे पारे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सोळा सातारा सोळा एकला सातारामध्ये एकला जाणारे प्रसन्न सिंदेकर देवाज गणेश मोरे आंबेदरे गजाबाई आणि तैमा नला अद्विक कॉन्ट्रॅक्ट रवींद्र सेठ कदम मायणी पिंपरी. तीनला संत सद्गुरू बाळा प्रसन्न वजीर ग्रुप मायणी मायणीकरांचा लाडका वजीर. चारला सिद्धनाथ प्रसन्न तनिष्का सुनील नांगरे पाटील ढाकणी. पाचला.